मन निर्मळ करा, पावन करा. का माऊली म्हणतात, बाळूमामा म्हणतात, ज्ञानोबा तुकाराम असे दोन भाविक भक्त पंढरपूरला असताना मामापाशी आले आणि त्याच वेळेस मामा म्हणा, ज्ञानोबा आणि तुकाराम रोज माझे रे आजपर्यंत सात ईश्वरी अवतार जगाच्या पाठीवर आगळे वेगळे संत झाले. जसे ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराजांची दिंडी पंढरपूरला, तसे रात्रंदिवस बाळूमामा म्हणतात, ज्या ठिकाणी माझा तंबू असेल, ज्या ठिकाणी माझा तळ असेल, ज्या ठिकाणी माझे शियामेंढ घालून त्या ठिकाणी तंबूत जमा होतात आणि एकच चर्चा चालली असते, या मळगुबाईचा गाडा मर्याचा गाडा कुठनं सोडायचा. एकच मा झेंडा उघड्यावर त्या ठिकाणी माझा तंबू असू द्या, त्या ठिकाणी जत्रा भरवणार तो फक्त बाळूमामा. माझ्या तंबूची वाट आणि परमेश्वराच्या घरची वाट एकच. मामांची आरती संत या बाळूमामाचा गाडा मर्याचा गाडा कुठनं सोडायचा. याचा अर्थ असा असा पूर्ण नियोजन देतोय, कोण लावतोय ते पाहण्यासाठी तेहतीस कोटी देव त्या ठिकाणी परीक्षा घेत परीक्षा घेण्यासाठी करीन पांढरीची रानाता होईल मोठा, मोठ्याचा लहान होईल, खऱ्याच खोट खोट होईल, खोट्याचा मामांची आगळी वेगळी भाकणूक आहे. जर चुकून माझ्यातनं आगळ शब्द निघाला, माझ्याकडून चुकी झाली, मजसारख्या पामराला माफी करावी. जे चुकीचे शब्द असतील तर मजसारख्या पामराच्या बुद्धीचा दोष असेल आणि योग्य जे वाणी असेल ते सद्गुरु संत बाळूमामांची कृपा असेल, देवाची भक्ती असेल. लोचनी मन झाले ओ साज बरवा, रूप पाहत बरवा, बहुत बहुत सुख बरवा, बहुत बहुत सुख तांची झोळी मना, बहुत सुख तांची झोळी म्हणून विठ्ठले आवडी. सर्व सुखाचे आगर बाप तो हा सर्व सुखाचे आगर बाप तो हा माधव बरवा, देव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठल आला माझ्या माझ्या घरा देशीचा बहु आवडीचा. चल पाहुणा, चल पाहुणा, आला माझ्या. पतित पावन सीताराम, रघुपतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन राम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम. BALUMAMA BALUMAMA हे आमच्या ध्यानात, बाळू आमच्या.